साखर सम्राटांच्या नगर जिल्ह्याचं राजकारण राधाकृष्ण विखे पाटील आणि काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांच्या भोवतीच फिरतं. विखे काँग्रेसमध्ये असतानाही या दोन्ही नेत्यात संघर्षाच्या ठिणग्या पडतच होत्या. त्यानंतर कोपरगाव तालुक्यातील कोल्हे आणि विखे यांच्यातील राजकीय संघर्ष सुद्धा नगरकरांनी पाहिलाय. आता याच संघर्षातील पुढील अंक हा विधान परिषदेच्या नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत पाहायला मिळण्याची शक्यता आहे. नगर जिल्ह्यातील उत्तरेच्या राजकारणात विखे विरुद्ध कोल्हे हा संघर्ष आजवर आपण पाहिलाय. आता पुन्हा एकदा हेच दोन प्रतिस्पर्धी आमने सामने येणार आहेत. माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांचे सुपुत्र विवेक कोल्हे यांनी नाशिक शिक्षक मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. तर त्यांना शह देण्यासाठी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे बंधू डॉक्टर राजेंद्र विखे हे सुद्धा आता पुढे सरसावलेत. या निवडणुकीच्या रिंगणात विखे उतरत असल्याने पुन्हा एक वेळेस विखे विरुद्ध कोल्हे हा संघर्ष राजकीय आखाड्यात पाहायला मिळणार आहे. नाशिक विभागातील शिक्षक पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुका जाहीर झाल्या असून यासाठी अर्ज दाखल करण्याला आता सुरुवात झाली आहे. सात जून रोजी यासाठी अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे आणि यासाठी सव्वीस जून रोजी मतदान पार पडणार आहे. मात्र यंदाच्या निवडणुकीत नगर जिल्ह्यात पुन्हा एकदा दोन कुटुंबातील संघर्ष समोर येणार आहे. तर या निवडणुकीत विखेंचे विरोधक समजले जाणारे विवेक कोल्हे या निवडणुकीच्या मैदानात आहेत आणि त्यांना शह देण्यासाठी प्रवरा एज्युकेशन ट्रस्टचे प्रमुख डॉक्टर राजेंद्र विखे पाटील हे आता आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. विखे पाटील यांच्या उमेदवारीने या मतदारसंघात मात्र अतिशय तीव्र लढाई होण्याची शक्यता आता व्यक्त केली जाते. नगर जिल्ह्याच्या राजकारणात विखे विरुद्ध कोल्हे कुटुंबियांचा राजकीय संघर्ष हा सर्वश्रुत आहे. यातच गेल्या काही महिन्यांपूर्वी झालेल्या गणेश सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत युवा विवेक कोल्हे यांनी राज्याचे महसूल मंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांच्या पॅनलचा सतरा विरुद्ध एक असा पराभव केला होता. विशेष म्हणजे कोल्हेंनी या निवडणुकीमध्ये विखे यांचे कट्टर विरोधक असलेल्या बाळासाहेब थोरात यांचा पाठिंबा घेत त्यांचा या निवडणुकीत पराभव केला होता. आता शिक्षक मतदारसंघाच्या या निवडणुकीत संजीवनी शिक्षण संस्थेचे प्रमुख विवेक कोल्हे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय आणि त्यांच्या विरोधात राजेंद्र विखे यांनी उमेदवारी केल्यास नगर जिल्ह्यातील पारंपरिक राजकीय संघर्ष दिसून येईल. हे दोघेही भाजपचे नेते आहेत. मात्र हा मतदारसंघ महायुतीच्या जागा वाटपात एकनाथ शिंदे गटाला देण्यात आलाय. अशा स्थितीत उमेदवारी कुणाला आणि मुख्य लढत कुणामध्ये होणार याची उत्सुकता आता वाढतीये. शिवाय देशात लोकसभा निवडणुकींचा निकाल हा चार जून रोजी जाहीर होणार आहे. नगर जिल्ह्यात यंदाची नगर दक्षिण लोकसभा ही चांगलीच चुरशीची ठरतीये. महाविकास आघाडीकडून निलेश लंके तर महायुतीकडून सुजय विखे हे लोकसभेच्या रिंगणात आहेत. विखेंना शह देण्यासाठी लंकेंच्या मदतीसाठी विवेक कोल्हे हे उत्तरेकडून धावून आले होते. प्रचार सभांमध्ये जोरदार भाषण करत त्यांनी लंकेंना पाठबळ दिलं. त्यामुळे जिल्ह्यात अनेक निवडणुकांमध्ये विखे यांच्या विरुद्ध कोल्हे हा संघर्ष पाहायला मिळालाय. आता मंडळी, याबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच राजकीय घडामोडी या सविस्तर विश्लेषणासहित जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.